नमस्कार. आज पौष कृष्ण चतुर्दशी. सावतामाळींचा एक अभंग आज आपण पाहणार आहोत. आमुची माळियाची जात, शेत लावू बागाईत, आम्हा हाती मोट नाडा, पाणी जाते फुलझाडा. शांती शेवंती फुलली, प्रेम जाई जुई व्याली, सावताने केला मळा, विठ्ठल देखियला डोळा. पंढरपूर जवळच्या अरणगावचे थोर विठ्ठल भक्त श्री सावता माळी आपल्या एकनिष्ठ भक्तीमुळे ज्ञानदेव आणि नामदेव या थोर संतांचेही त्यांच्याशी अत्यंत स्नेहाचे संबंध होते. या परिसरात अशी एक कथा सांगितली जाते की ज्ञानेश्वर आणि नामदेव यांना बरोबर घेऊन एकदा पांडुरंग लवळगावच्या कूर्मदास या भक्ताला भेटायला निघाले होते. वाटेत जवळच अरणगाव, तिथे पांडुरंगाला सावतामाळी या भक्ताची भेट घेण्याची उत्कट इच्छा झाली. त्यांनी ज्ञानेश्वर आणि नामदेवांना वाटेतच थांबायला सांगून स्वतः सावतोबांना भेटण्यासाठी गेले. सावतोबांनी आनंदाने त्यांचे स्वागत केल्यावर ते त्यांना म्हणाले, सावतोबा, अहो दोन चार माझ्या पाठीमागे माझा पाठलाग करीत येत आहेत. ते दोन चोर आहेत. बाबा, मला कुठेतरी तू लपव. सावतोबांनी थोडाही विचार न करता आपल्या विळ्याने पोट फाडले आणि विठ्ठलाला पोटातच लपवले. वरून धोतर लपेटले. स्वतः डोळे मिटून ब्रह्मानंदी लीन झाले. इकडे ज्ञानेश्वर आणि नामदेव पांडुरंगाची वाट पाहून पाहून थकले. ते सावतामाळ्याच्या मळ्यात गेले तर ते नामस्मरणात पूर्णतः तल्लीन झालेले पाहिले. त्यांनी ओळखले की पांडुरंग इथेच असणार आहे. दोघांनी सावतोबांना नम्रपणे नमस्कार करून देवाची व आमची गाठ घालून द्यावी अशी विनंती केली. त्या थोर संतांचे महात्म्य आणि माहिती माहीत असल्याने सावतोबांनी पोटातून पांडुरंगांना बाहेर येण्याची विनंती करताच ते बाहेर आले. ते बाहेर येताच सर्वांनाच प्रेमाचे भरते आले. असे हे अधिकारी सत्पुरुष सावतामाळी आपल्या वाटेला आलेले काम चोखपणे करीत, काहीही तक्रार नसती. त्यांची मनप्रकृतीच अतिशय भावपूर्ण असल्याने ते कमालीचे शांत आणि समाधानी असत. आपल्या सौम्य आणि सोज्वळ स्वभावाला शोभल अशीच सुंदर अभंग रचना त्यांनी केली आहे. समकालीन सर्वच संत आपला जो धंदा, व्यवसाय किंवा कर्म असे ते बिनबोभाटच करीत आणि ते करीत असताना त्यांची विठ्ठल भक्ती चालत असे.
त्यामुळे त्यांचा तो व्यवसाय अंतर्निष्ठ उपासनेच्या बळामुळे अतिशय पवित्र होऊन जाईल. सावता माळीही आपल्या वाटेला जन्माने आलेले कर्म अतिशय चोखपणे करीत. त्यामुळे त्यांच्या धंद्याला एक प्रकारची उच्चता आलेली आहे. मळ्यात शेतात घोर परिश्रम करीत असता, राब राब राबत असताना ते कर्म ही विठ्ठल सेवा या बुद्धीनेच करीत होते. त्यामुळे ते सर्व कर्म पावन पवित्र होऊन जायचं. आपल्या शेतात काम करीत असताना त्यांना विठ्ठल भक्तीचे भरते यायचे आणि आपल्या जन्माने मिळालेल्या माळ्याच्या जातीचा अभिमानाने उल्लेख करून ते पुढे म्हणतात की आमची माळ्याची जात असल्याने आम्हाला बागायती शेती करायची आहे आणि त्यासाठी आवश्यक असणारा मोठ नाडा हातात घेऊन सगळ्या बागायती शेतीला पाणी देण्याचं काम आम्हालाच करायचं आहे. विठ्ठलाची भक्ती म्हणून शेतीकडे पाहणाऱ्या सावतोबांना मग आपल्या बागायतीबरोबर शांतिरूपी शेवंतीला फुलवायचा त्रास होत नाही की प्रेमरूपी जाई जुईला बहर आणायला कष्ट पडत नाही. त्याने प्रेमाने रोपट्यांना पाणी दिल्याने शेवंती फुलली, जाई जुईला बहर आला. सावतोबांनी असा केलेला मळा त्याच्या लाडक्या विठ्ठलांना डोळ्यांनी पाहिला. भोवतालच्या सृष्टीतील उपमाने देऊन सावतोबांनी जणू काव्याचाही सुंदर मळा फुलवलाय. या कवितेतील सुंदर रूपक समजून घेतल्यावर आजही आपल्याला विलक्षण असा आनंद मिळतो. चोखामेळा म्हणतात, अवघा आनंदा राम परमानंद, हाची लागो छंद माझे जीवा. धन्यवाद. मी वाचक सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.